दरम्यान फडणवीसांच्या या प्रतिक्रियेनंतरही राऊतांनी फडणवीसांना टोला लगावलाय, तर जरांगेंनी फडणवीसांच्या प्रतिक्रियेवर प्रतिक्रियेवर हल्लाबोल केलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की त्यांची मु- मुलीची दहावीची परीक्षा आहे, मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या मुलीला, ती बोर्डात पहिली येऊ. बरं का, आमच्या मुलीसारखीच आहे ती, ती बोर्डात पहिली येऊ. सागर बंगला आणि वर्षामध्ये काय पाच पावलाचं अंतर आहे काय? ते सा सागर बंगला रामटेकला आहे आणि वर्षा बंगला लखनौला असं नाही ना.
आम्हाला एक पहिल्यांदा असं दिसलं की बापाचं काळीज आहे, पण फडणवीस साहेब माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला जर तुमच्या लेकीबद्दल बापाचं काळीज आहे तर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांबद्दल तुम्हाला मायेचं काळीज कसं काय? तुमच्या लेकीसाठी तुम्ही पाचशे मीटर सुद्धा जाऊ शकत नाहीत वर्षावरती, तुमच्या सागरपासून वर्षापर्यंत पाचशे मीटरवर जाऊ शकत नाहीत, कारण लेकीच्या शब्दाच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाहीत. लेकी लेक काय असते कळालं का आता तुम्हाला? आमच्या आत्महत्या झाल्यात, आमचे काळजं कापून गेलेत. लेकीच्या मायासाठी तुम्ही बंगला सोडू शकत नाहीत, लक्षात ठेवा. फक्त परीक्षेची तुमच्या लेकीची, ती मोठी व्हावं आमच्या शुभेच्छा आहेत, पण तिच्यात आमचे लेकरं का बघत नाहीत हा माझा सवाल आहे तुम्हाला आता.